हे गाईज, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये आणि आज ज्यूसपासून सुरुवात झाली आहे. तर हा आहे केळीचा ग्लास. तर मुलगा म्हणत होता, मम्मी ज्यूस बनव, ज्यूस बनव. तर मी हा इथं आमच्या दोघांसाठी ज्यूस बनवला आहे आणि तरीसुद्धा एवढा वा वाचला आहे दोघांनी पिऊन. तर त्याला म्हटलं तू अजून थोडा पी. तर तुम्ही पाहू शकता कोणाकोणाला केळीचा <clears throat> केळीचा ज्यूस आवडतो. म्हणजे मी हे कापात घेतले, त्याला ग्लासमध्ये दिले त्यामुळे. आणि इथं मी बनवली होती भाजी कांद्याची पात, कांद्याची पात नाही म्हणत, म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि डाळ कांदा बनवला होता. तर हा डाळ कांदा काही आमच्या दोघांसाठीच होता, म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको, मुलगा डाळ कांदा खात नाही आहे. तर हे माझं जेवण आहे. इथं डाळ कांदा, थोडीशी चटणी घेतली मी, चपाती आणि भात एकत्र, सारखं सारखं उठायला नको. तर मी आज गेले होते टेकडीला. तर टेकडीला बघा हे झाड भेटलं मला. तर हे झाड ग म्हणजे झेंडूचं आहे, गावरान. तर हे झाड काय लावावं लागत नाही, नंतर याला झेंडूसारखी फुलं येतात. तुम्ही पाहू शकता, मी फुलं पण तुम्हाला नंतर दाखवेल, पण याचा महत्त्वाचा उपाय आहे म्हणून मी आज हे दाखवते तुम्हाला. तर ज्यांना ज्यांना वांगाची समस्या असेल ना, म्हणजे वांग असतात चेहऱ्यावर, तर त्याला हे पेस्ट करून लावायचे, तर वांग ठीक होतात.